दुंडगे हिटणी इथं पार पडलेल्या खुल्या गट रांगोळी स्पर्धेत एस.डी. हायस्कूलच्या विद्यार्थ्यांची यशस्वी झळाळी. प्रथम क्रमांकासह विविध रोख पारितोषिकं पटकावत विद्यार्थ्यांनी शाळेचं नाव उज्ज्वल केलं. दुंडगे येथील सनी कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ आणि सनी वाचनालय यांच्या वतीनं आयोजित खुल्या गटातील रांगोळी स्पर्धेत एस.डी. हायस्कूल मुतनाळच्या विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय यश संपादन केलं. विद्यार्थ्यांनी आपली कलाशक्ती सादर करत विविध पारितोषिकांवर आपलं नाव कोरलं. दुंडगे स्पर्धेतील विजेते पुढीलप्रमाणे: नीता अशोक धुळाज प्रथम क्रमांक आणि रोख 1001, धनश्री भीमसेन कोळी तृतीय क्रमांक आणि रोख 400, लक्ष्मी धोंडाप्पा आंबी तृतीय क्रमांक आणि रोख 400, राधिका अनिल गस्ती उत्तेजनार्थ पारितोषिक आणि रोख 200. हिटणी इथं पार पडलेल्या स्पर्धेतील यश: नीता अशोक धुळाज चतुर्थ क्रमांक आणि रोख 701, धनश्री भीमसेन कोळी पाचवा क्रमांक आणि रोख 501. या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सतीश काळे, सर्व संचालक मंडळ, प्राचार्य श्री मनोहर गुलगुंजी, पर्यवेक्षक बी.जी. कुंभार यांचं प्रोत्साहन लाभलं. तसंच त्यांच्या यशामागे कला शिक्षक श्री दत्ता लोहार यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.